आज आपण खमंग खुसखुशीत त्याचबरोबर अगदी काठोकाठ सारण पसरणारी तिळगुळ पोळी कशी बनवायची ते बघूया. सुरुवातीला आपल्याला एका कढईमध्ये एक कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. कपाने किंवा मग वाटीने तीळ मोजून घेतले तरी चालेल. तीन ते चार मिनिटांसाठी हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. पोळीसाठी तीळ घेताना ते साधे असावेत. पॉलिश तीळ न घेता अशा पद्धतीचे साधे तीळ वापरा, जेणेकरून पोळी अगदी खमंग अशी तयार होईल. तीन ते चार मिनिटांनंतर हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. शेंगदाणे देखील आपल्याला मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि शेंगदाणे करपवायचे नाहीत, फक्त कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. मी एका कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घालायचा आहे. मोठा चमचा असल्यामुळे एक चमचा घेतला, छोटा असेल तर दोन चमचे बेसन घ्या. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे साजूक तूप घालून आपल्याला हे पीठ म मळून घ्यायचं आहे. मीठ आणि तूप व्यवस्थित असं पिठामध्ये हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ जास्त घट्ट किंवा मग पातळ न मळता मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून झाल्यानंतर हे पीठ आपण झाकून ठेवूया. पीठ भिजेपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं शेंगदाण्याची साल थोडीशी काढून घेतली. तीळ देखील थंड झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही तीळ आपण काढून घेऊया. बरेच जण या सारणामध्ये बेसनचा वापर करतात, पण बेसनचा वापर न करता अशा पद्धतीने पोळी नक्की बनवून बघा. त्यानंतर मिक्सर चालू बंद करत आपल्याला तिळाची भरड करून घ्यायची आहे. कंटिन्यू न फिरवता मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने तीळ आणि शेंगदाण्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून ज्या कपाने आपण गूळ घेतला त्याच कपाने एक कप गूळ घ्यायचा आहे. जर जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवा, पण जास्त गूळ वापरला तर पोळ्या अगदी वातड आणि चिवट अशा तयार होतात. त्यामुळे गूळ एकच कप घ्या. त्यानंतर हाताने व्यवस्थित असा हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. हातानेच थोडेसे खडे गुळाचे सारणामध्ये व्यवस्थित असे फोडून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे सारण थोडं थोडं मिक्सरमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा थोडं थोडं करून हे सारण मी पुन्हा एकदा बारीक करून घेतलं. आता देखील मिक्सर चालू बंद करतच हे सारण बारीक करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बरेच जण याच्यामध्ये बेसन पीठ देखील भाजून वापरतात, पण बेसन पीठ वापरल्यामुळे तिळाची चव कमी होते. त्यामुळे अशा पद्धतीने हे सारण नक्की बनवून बघा. आता आपण पोळ्या बनवूया. त्यासाठी सुरुवातीला मी थोडंसं तूप लावून पुन्हा एकदा ही कणिक मऊ करून घेतले. आता आपण पोळी बनवून घेऊया. त्यासाठी मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याची छोटी चपाती लाटून घ्यायची आहे.
बरेच जण वाटी बनवून त्याच्यामध्ये सारण भरतात, पण वाटी बनवून सारण भरताना कोरडं सारण असल्यामुळे ते सांडण्याची शक्यता असते. त्याचबरोबर गोळा भरण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने हा गोळा नक्की भरून बघा. दोन चमचे सारण घालायचं आहे. कोणत्याही कोरड्या सारणाचा गोळा भरताना अशा पद्धतीने भरा, जेणेकरून व्यवस्थित असा गोळा भरला जाईल. मोदकासारखं व्यवस्थित असा हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. सारणाच्या कडेने थोडीशी जागा शिल्लक राहील अशा पद्धतीने ही चपाती लाटून घ्यायची आणि मग सारण त्याच्यामध्ये घालायचं आहे. हाताने थोडं व्यवस्थित असा गोळा प्रेस करून कोरडं पीठ लावून याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी देखील अगदी हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे. बघू शकताय अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं दिसेल. पोळी लाटून झाल्यानंतर आता आपण ही पोळी भाजून घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीलाच तवा गरम करायला ठेवला होता. थोडंसं तेल तव्याला लावून घ्यायचं आहे आणि ही पोळी तव्यावरती घालून घ्यायची आहे. तेल किंवा मग तूप लावून दोन्ही साईडने ही पोळी खरपूस अशी भाजून घ्या. संक्रांतीमध्ये आवर्जून या पोळ्या बनवल्या जातात. त्याचबरोबर अगदी सात ते आठ दिवस या पोळ्या आरामात टिकतात. बघू शकता अगदी काटोकाट अशी ही पोळी फुगलेली दिसेल तुम्हाला. खरपूस अशा ह्या पोळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या पोळ्या अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. जर तुम्हाला सगळ्याच पोळ्या एकाच वेळेला बनवायच्या नसतील तर हे सारण देखील अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतं. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर हे सारण तुम्ही दहा ते पंधरा दिवसानंतर देखील वापरू शकताय. तयार झाल्यानंतर पोळ्या बघू शकताय तुम्ही, अगदी खमंग आणि खरपूस अशा ह्या पोळ्या तयार होतात. सारण देखील अगदी काटोकाट असं पसरलेलं दिसेल तुम्हाला. अख्खे तीळ देखील या पोळीमध्ये दिसत आहेत, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.